नमस्कार मित्रांनो, लक्ष्मी निवास या मालिकेच्या पुढील भागात आपल्याला पाहायला मिळणार आहे. जान्हवी ही जयंतला म्हणते, हाताला बांधल्यामुळे खूप त्रास होत असतो. म्हणते, जयंत बास ना आता, मला खूप त्रास होतोय, हाताला रग लागली आहे, हे बघ माझ्या. तर जयंत म्हणतो, प्रेमात माणसाला कुठल्याही प्रकारचा त्रास होत नाही, त्याला कुठल्याही प्रकारची गिल्टही जाणवत नाही. तर इकडे सिद्धू भावनाला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी आलेला असतो. तो भावनाला म्हणतो, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा, म्हणून हात पुढे करतो. तर भावना हातात हात न देता म्हणते, एकदा केलत ना मला विश, पोहोचलं माझ्यापर्यंत, सारखं सारखं विश करण्याची काही गरज नाही. भावनाचं लक्ष सिद्धूच्या नवीन कपड्याकडे जातं. ते बघून म्हणते, आणि वाढदिवस तर माझा आहे ना, तुम्ही एवढे चांगले कपडे घालून आलात. आनंदीला खूप मजा येते सिद्धूची, ती हसते आणि लाजत असते. तर सिद्धू सांगणार असतो तितक्यात भावना म्हणते, बरे दिसताय म्हणल्यावर सिद्धू लाजतो. तर इकडे जान्हवी मुद्दाम म्हणते, जयंतच्या उलट घेते आणि म्हणत असते, तू ऑफिसला आज नको जाऊ, तू असंच माझ्या हातावर हात ठेवून राहायचं आहे कायम. तर जयंत जान्हवीच्या बोलण्यात फसतो आणि म्हणतो, आत्ता तुला माझी फिलॉसॉफी पटते, आता तू सेम माझ्यासारखं विचार करतेस, पण काय करायचं, आज माझी खूप महत्त्वाची मीटिंग आहे, मिस नाही करू शकत. म्हणल्यावर जान्हवी मनातल्या मनात म्हणते, तू जा ऑफिसला, मी तुला कुठेच नाही दिसणार. म्हणून जान्हवी गॅलरीचं कुलूप तोडून साडी धर टेरेसवर चढते आणि साडीला धरून खाली उतरते. खूप एन्जॉय करते, पाणीपुरी खाते, आईस्क्रीम खाते, मनसोक्त गाणं म्हणते. तिचं गाणं छान म्हणत असलेलं बघून अचानक तिथे सई येते आणि म्हणते, तुझं हे गाणं असंच ऐकत राहावंसं वाटतंय, काय सुंदर गातेस. तर तिथे विश्वा सईला शोधत असतो. तर येणाऱ्या भागात जान्हवी आणि विश्वाची भेट होईल का हे बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.